ठरलं असेल.
मला तोच वाटायला बायका दादा. मला बी सकाळी म्हणतो ते, चल ग चल ग चल ऐक माझं चल ऐक. मग लग्न आहे म्हणले नाही ती बी. पाहुण्याच्या घरी जायचं चल.
लग्नच आहे आपलं.
मग जावं का नाही आरती तू बी?
तिला मन घ्यायला येत.
हां.
मन द्यायला घ्यायला येत नाही.
चला म्हणलं जावं लागतंय.
मास्तर रसाळचं भाडं घेऊन गेला. मग येताना युरियाचं पोतं तर घेऊन या की, म्हणजे रानातच येतंय. होय, म्हणजे लोंबकाळा तुटत आहे हो. देते तर देते तर पलीकडं आपण ते खात आणला त्याच्याकडून घ्या.
घ्या.
हा हा हा.
तिकडं काकूला त्या.
पैसे जवळ घाला बर का.
चिवडा टाकून खावा की.
हो. हा,
का काय?
एरियामध्ये नसतं काय बदल. तिथं रसाळच्या घरीच टाका. हा, तिथंच ठेवा, म्हणजे मग सकाळी आणतो. हो. मला वाटलं ती भाडं घेऊन कुठं चालला होता की लग्ना फिग्नाला, म्हणून मी गप बसलो.
हम्म.
आता ही आरती म्हणली दवाखान्यात गेली.
लग्नाला बरं लग्न.
येडे आहे हातानं आमचं सांगावं भांडण तर तुला सांगून गेले म्हणेल का नाही सासू
ठेवू का मग?
हम्म.
दवाखान्यात चालली म्हणून. हाय का?
तसं ना हो.
हां.
मी म्हणलं दादाच म्हणले काय की लग्नाला गेली आहे, असं माझ्या लक्षात आलं.
तुला घे.
भाजी घ्या इकडं.
हे कढीपत्ता आहे का आधी काढायचा हे करून घे. हे मसाल्यात कढीपत्ता हे होते. काय देऊ? भाजी खात नाहीच म्हण की तू.
हरभऱ्याची खावत नाही.
का?
चव लागणार हरभरा.
त्याला आंब नाही.
हम्म. मग आणले आटा ना पण मग मसाला टाकायचा नाही म्हणता होय तेवढ्यात.
टाकायचा पण ही कढीपत्ता आधी घ्यायचा ही करून त्या मसाला त्या कढीपत्त्यालाच बसतोय हाय का सगळा.
सोडून.
हम्म. गॅस संपलेला किती परेशानी माझी.
गॅसवर केलंस का?
चुलीवर केलंय माया गॅस संपलेला. अंधार घरात तिकडल्या पलीकडल्या त्या घरात नव्हती का पेटली चूल. पाऊस वरून काकून झालं मग पण काकूला पाऊस तर नाही. मग आता पाऊस नाही चूल बाहेर तर बाहेरच करायची मग सकाळच्या टायमात.
दादाने भरून का बरं आणि ना मग गॅस
काय पैसा असल्यावर अकल चलती बाबा.
का बोला आता
रात्री पैसे दिले की मॅडम.
500 रुपयात भरते.
जास्त लागते तर
हां, किती हजारातले किती देते म्हातारे?
960 लावायला.
हां, 40 रुपये देते.
झाले की.
920 होता किंवा
आता किती झालं काय माहिती.
920 होता. 900 हजारातले चाळीस देत नाही माघारी, जास्त देत आहे.
हम्म.
टमाटर खा नको.
60 का ते हे देतात ना, 60 का 70 देतात हजारात.
80 9
900 रोज 900 होते वाटतं.
930 रुपये घेत जण.
890 रुपये घेतात.
930 घेतय.
हा,
930 घेते आणि बाकीचे
930 घेत.
हां 930. हां मी तुम्हाला 40 देतो.
देते माघारी.
टमाटर कोणाला द्यायचे?
60-70 रुपये.
हम्म.
तू
टमाटर खायचं काय?
दादा तुम्हाला?
घे तेवढा.
व्हायला पैसे नसले की लयच कडकी होती रे बाबा. हो
अरे
आणि मागून एखादं देतं आणि एखादं नाही म्हणलं की लय बेकार वाटते ते.
नाही देत मग.
नाही मी नाही म्हणलं होतं काकूला, म्हणा नाही का तुम्हाला काकू?
आहे.
दे 500 मग.
म्हणजे
होय
दे
द्यायचे का?
दे 500 करून द्यायचे की.
मग म्हणलं तर म्हणल्या इटा ताईनं दिल्या आता.
ताईनं दिलेत म्हणले.
ताईने दिलेत म्हणलं
काय देत नाही.
होय ताईनं, हां ताईनं म्हणला, मग मला वाटलं इटा ताईनं.
इथं इथं कुठे ताईनं रात्री पैसे दिले.
आयला लयच गरीब माणूस कसं करीत असतो. आता हे दारू ते कसं करीत असतील मला
मी
होय,
फिकीरच पडते.
आपल्या उतरले की नीट पुढे निघाले,
त्यांच्याकडे लय पैसा असतो दारुड्याचा.
कशाचा पैसा
हम्म
मग
आहे काय त्याची कमाईच नाही.
पुन्हा बोलवून घेऊन तिला
हम्म.
काय बी कमाई करते ते.
काय कमाई करते रे बाबा.
मग
घर चालवून दारू प्यायची खरंच त्यांची डेअरी घाली खरंच.
आपल्यासारखाच नाही.
10 रुपये येणार पेते किती ते 50 रुपयाची.
इडे आहेत का 50 बी खर्चायचे म्हणजे काय ती चेष्टा आहे
आणि 50-50 खर्च घेत होय.
हां 50 रुपयाला बिसलरी आहे त्या भाजीपाशी म्हणून मला माहिती आहे शेजार नाही
वाघ
होय, हिळाचे 50 200-200 रुपये होत असते हिळाचे, ते 50 रुपयावर बसतात.
का? पण त्याला घर चालवून तेवढे 50 बाजूला काढायचे म्हणजे
मग
ऐकून.
आम्ही इंद्रियाला पैसा खर्चित नाही पण इकडे चालला पैसा
इकडं कुठं
माझ्याकडे
हे गॅसला आणि ह्याला आणि त्याला.
मग आता काय करावं,
तुमचं बोलणं कुठलं आहे की माझ्या एवढं झालं.
ते बी लागत आहे आपल्याला.
लागत आहे.
काकू भाजी घ्या की भाजी आहे.
भात होते.
सोयाबीन खाली सोयाबीन.
लय अवघड आहे रे बाबा. आणि नड पडल्यास तरी असं अवघड होतंय.
चौकुणाची एक होणार.
हे तुमचं नाही काय नड, उगं शांत बसा.
वय कसं नाही सासूच असतं घरामध्ये.
घर तिथं सगळंच असतं बाई.
असला माणूस असू द्या, त्याला नड पडतच असते.
नड.
हो काकू, तुम्हाला वाटतंय का?
किती बी नोकर राहू दे.
तसं नसतंय.
तुला वाटतं का?
आहे का नाही ताई?
थोड्या थोड्याला मागा येत नसतंय का?
नड पडतच असते. नड अशी नाही असं नाही.
नड सगळ्याचीच आहे, पैसा असो नसो.
हम्म.
ती भोपळ्यात बी खुशाल आहे त्याला का
मला म्हणजे खरं.
काकूला
हा, ते तिखट परत.
हा?
काकू काकू
आणि ते मध्ये काय घातलं?
काय त्याला
काहीच नाही.
कस काय?
5-6 महिन्याला बकरी काय येतंय, खर्च नाही काही.
वर्षाला एकदा येते, त्याचं काय नाही. हा, 2-2 2.5-2.5 लाख रुपये.
त्याचं हिंडणं फिरणं ते कसं कुठं गेलं?
नुसतं त्यांना पैसा दिसतोय आलेला, पण एक माणूस त्याच्या माग सप हिंडायला ती दिसत नाही.
ते दिसत नाही. 1.5 लाखाचा गडी नोकरी धडी तर 1.5 लाख येईल.
हम्म.
यायचे.
आम्ही दिसत नाही,
आणि ते 1.5 लाखाचा होताय का धंदा सालाचा?
हम्म. वर्षाचे होते का 1.5 लाख?
मग
ती जाऊ द्या, शेतकरी एवढं उत्पन्न रोजगार मिळत नाही.
निघत नाही का बाई? आम्ही कुठं म्हणाला पण ती राहत नाही टिकून, खर्च तर पुन्हा अडचणीत या.
एवढाच असतंय की शेतकऱ्याचं असतंय ती वर्षाचं असतंय, मजुराचं असतंय ती ताजा शेर असते.
5-6 5-6 महिन्याला एक बार येते ते.
आठवड्याला शेर त्याचा.
तीच पडतंय पण.
तुमच्याहून जास्त येत असेल ती म्हणायचं नाही, पण असा पैसा तग धरून राहत नाही. आता ही मोलमजुरीचा कसा तग धरून राहते पैसा.
कशाचं तर आहे ना. मग वाटतंय हवल दिवल म्हणत होते पाहायला, हे केलं असतं तर बरं झालं असतं.
हा म्हणलं.
आणि त्याच्यात उतरले की अरे हे काय नाही वाटतंय.
ज्यावेळेस ज्याच्यात उतरल त्यावेळेसच कळतंय की बाबा
कळत.
पण ह्याला काटेच लागतात का नाही हो?
ही लय ही आहे.
नाही की चांगलं लागायला ते.
काटे काटे हो ह्याच्यात. कशानं तर द्या की मला बी भात.
घे नाही तर बस म्हणून द्या म्हणून.
ते चमचे आहे की तिथं? चाकू आहे की? हा ना, चमचे आहे की चाकू आहे की?
भाजी लय छान लागली.
छान आहे.
मेथीच्या भाजीला चव आले
हम्म.
सतत माणसापाशी लय काय ना 1000 रुपये शिल्लक राहील परपंचात सगळं.
राहते का ना? आता कोण बी करावं दादा, सांगा राव तुम्ही.
ती लय अवघड झालं.
ह्यांना लय आवडतंय तसं, पण राहतच नाही.
भाजी बघ, भाजी दिसत
राहावे लागतंय बापू.
भाजी
थोडं चिवडा
तर बरं ना.
हट हट मोकळे द्यायचे पातळ.
हं.
चिवडा
तिखट बी जरा.
येते सोयाबीन.
बस बस कर आता, लई पाहिजे.
सगळी मिक्स खायची.
मिक्स करा खरं, खूप छान लागते मिक्स.
लय छान लागते तशी.
गोपाळ खाला.
गोपाळ खायला हो.
करायची मिक्स. कुठं तर असतंय का नाही तसं खायला?
बस कर, बस कर.
होय दादा, कुठं असतंय तसं खायला?
मारवड्याच्या
मारवाड्याचे मारवाड्याचे नुसते गोड खाते अगं.
आपण ते
मारवडे बामण.
गोडच खाते.
कढी सध्या साखराची करते.
होय, साखराची.
साखरच टाकतात कशात बी.
साखर हा.
कशात बी साखरच असते मारवाड्याची.
गुळ.
गुळ.
साखर का नाही?
गुळ असतो.
नर्सिंगचं येड गेलं का नाही मग?
गेला गपच.
जाऊ दे नको ग.
कामाला जा बाबा म्हणा, उगं कशाला
होय की रेस्टॉरंट फिस्टॉरंट.
नको आहे बाई.
त्याच्या बरोबर आकाला झोंबावं लागतं पहाटापासून.
रात्री करणारे कटाळ आले की बाई.
हे फालतू ते धंदा.
का चल म्हणाय की भाऊ येईना झालाय तिचा, म्हणून भाऊला नेली या.
होय होय.
गुलवण
प्रत्येच्या घरावरला जा यांच्यावर उगाचच ऐका नाही.
हे कळावं लागतं बघा. मग 3 लाख रुपये देतो म्हणाले.
किती?
3 लाख.
होय.
कोण म्हणाले?
आम्हाला पुन्हा ते बाबूराव मामा.
गुणूच्या माग होतो बघ, हाय का?
घरी आलते परवा दिवशी आम्हाला.
हम्म
मी सांगतो देवानं उठायला त्याला माणसं भेटले.
3 लाख देतोय पण ती 3 वर्षच फेडून घेतोय.
हम्म
माणसाला उलगडाच होत नाही, खात पोत बरोबर
होतच नाही.
एक बार अडकलं
हम्म ऋण होते.
उलट ऋण होतय.
की काय नाही, पण
लय माणसं इलाजानं अडकावतोय बाबूराव.
हम्म हम्म
ह्याने म्हणले नगद बाबा आम्हाला.
ते नाही तस की पळून गेलेत कुठं.
आता ती कोयतं ती म्हणत असते त्याला.
हां, त्या मागं लागले.
हम्म
ह्याच्या विश्वासावर दिलते म्हणा पैसे.
हम्म हम्म
मला म्हणाले बघा की ताई तेवढं होत असलं तर वहिनी चला की आम्हाला
ह्याने म्हणाल अरे उगं फॅंद्यात पडू बापू, जायचे कुठं निघून, कशाला गोळा करायचं उगा गणगोत जवळच.
होय की.
ऐकले नाही. पुन्हा म्हणते बाबा तेव्हाच ऐकलं असतं बरं झालं असतं.
तेव्हा ऐकू वाटत नाही माणसाला.
हम्म
बायकोला बी लय ही वाटत होतं लताला. ती बी लय बेवडा आहे म्हणून.
नाही ते म्हणा आता वनिताला आहे संग.
आता कसं होईल तर.
फुल होते दोन होते.
वनिताला उठा येईना ना आता ती काय ह्याचीच
काय झालं नाही उठायला, उठत या गरगरा हिंडायली या.
हम्म.
मी राहिली.
हम्म.